आपल्या लोकांची आपली वाहिनी न्यूज अंबरनाथ मध्ये एका बिल्डर कडून हे झाड एका गॅस कर्मचाऱ्याच्या डोक्यात येऊन त्यामुळे हा कर्मचारी गंभीर जखमी झाला असून त्याची अक्षरशः मृत्यूशी झुंज सुरू आहे तर यामुळे अनेक गाड्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे या प्रकरणी संबंधित बिल्डरवर कारवाई करण्याची मागणी होत असून अंबरनाथ पालिकेने अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही अंबरनाथ पूर्वेतील कांसई सेक्शनमध्ये मनोहर कला केंद्रासमोर एका बिल्डरच्या बांधकाम प्रकल्पाचं काम सुरू आहे या बिल्डरकडून दोन इमारतीच्या मध्ये असलेलं झाड जेसीबीच्या साह्याने पाडण्याचं काम सुरू होतं मात्र यावेळी कोणत्याही सुरक्षात्मक उपाययोजना करण्यात आल्या नव्हत्या हे झाड कुठल्या बाजूला कोसळेल याचा अंदाज घेऊन आधीच क्रेनच्या साह्याने झाडाला दौऱ्या बांधणं आवश्यक होतं मात्र तसं कोणतंही नियोजन न केल्यामुळे हे झाड थेट शेजारील सोसायटीच्या भागात जाऊन कोसळलं या सोसायटीत काम करत असलेल्या गॅस कर्मचाऱ्याच्या डोक्यात हे झाड पडल्याने त्याला गंभीर दुखापत झाली असून त्याच्यावर सध्या उल्हासनगरच्या खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत त्याची प्रकृती अतिशय चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे तर दुसरीकडे शेजारील सोसायटी खाली उभ्या असलेल्या चार चाकी आणि दुचाकी गाड्यांचंही यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे या घटनेनंतर शिवाजीनगर पोलीस अंबरनाथ नगरपालिका आणि अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली मात्र त्यानंतर या घटनेला चोवीस तास उलटूनही अद्याप या बिल्डरवर पालिकेकडून किंवा पोलिसांकडून कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही त्यामुळे कारवाई टाळण्यासाठी आणि हे प्रकरण दडपण्यासाठी अंबरनाथ पालिकेच्या अधिकाऱ्यांवर कुणाचा दबाव आहे का याची चर्चा आता सुरू झाली आहे ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ